नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण Hatiya Pune Superfast Express ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी सोमवार दिनांक 13/1/2025 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 22846 Hatiya Pune Superfast Express ही रेल्वे पहिल्या दिवशी हटिया ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 8 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर तिसऱ्या दिवशी रात्री 2 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण 1774 किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते आणि एकूण 19 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 30 तास आणि 15 मिनिटं लागतात. आठवड्यातून 2 दिवस सोमवार आणि शुक्रवार रोजी ही ट्रेन धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम हटिया ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 8 वाजता ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन राऊरकेला जंक्शन येथे ही रेल्वे रात्री 10 वाजून 32 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 5 मिनिटं थांबते आणि पुन्हा 10 वाजून 37 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 164 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी ही रेल्वे झारसुगुडा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो.
ह्या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनिटं थांबते आणि पुन्हा 12 वाजून 12 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 265 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही railway Raigad, Champa junction, Bilaspur junction, Raipur junction, Durg junction, Rajnandgaon इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी गोंदिया जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं थांबून पुन्हा 8 वाजून 35 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 752 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 55 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा सकाळी 11 वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 881 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. सकाळी 11 वाजून 58 मिनिटांनी ही रेल्वे वर्धा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा दुपारी 12 वाजता ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 960 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 37 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे बडनेरा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनिटं थांबून पुन्हा 1 वाजून 40 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1055 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 2 वाजून 37 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे अकोला जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा 2 वाजून 40 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1134 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 4 वाजून 40 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं थांबून पुन्हा 4 वाजून 45 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1274 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
संध्याकाळी 7 वाजता ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि पुन्हा संध्याकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1458 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. संध्याकाळी 7 वाजून 47 मिनिटांनी ही रेल्वे कोपरगाव या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबून पुन्हा 7 वाजून 50 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1500 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 9 वाजून 57 मिनिटांनी रात्री ही रेल्वे अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं ही गाडी थांबते आणि पुन्हा रात्री 10 वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1619 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 18 मिनिटांनी रात्री ही रेल्वे दौंड कॉर्ड लाईन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा तिसरा दिवस सुरू झालेला असतो. ह्या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि पुन्हा 12 वाजून 20 मिनिटांनी रात्री आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1701 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 2 वाजून 15 मिनिटांनी रात्री ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 1774 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.